मी ठामपणे मी करू शकत होते आणि मी वाट बघितली ह्या यशाची, मी वाट बघितली मला कसं जमतंय, मी वाट बघितली माझे व्हिडिओ कधी व्हायरल जातील आणि लय भारी वाटते. अमेरिकेमधनं जो प्लॅटफॉर्म चालू झाला आहे त्या प्लॅटफॉर्मवरती मी दुसरी कुठलीही नोकरी न करता किंवा हॅलो नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज हरितालिकाचाच दिवस आहे आणि आजचा हा माझा तिसरा व्हिडिओ आहे. सकाळी मी एक लाँग व्हिडिओ पोस्ट केला आहे, त्यानंतर पण दुसरा एक लाँग व्हिडिओ पोस्ट केला आणि आत्ता व्हिडिओ करायचं माझं अजिबात डोक्यात नव्हतं, पण आत्ता ना एक 15-20 मिनिटापूर्वी मला एक म्हणजे ना मेसेज आला बँकेचा आणि त्यामध्ये माझं यूट्यूबचं पेमेंट जमा झालं. मला आत्ता ना काही बोलावं हे सुचना झालंय आणि व्हिडिओ करायचं अजिबात डोक्यातच नव्हतं माझ्या, पण नाही म्हटलं आपण एवढे वर्ष झालं काम करतोय ह्या प्लॅटफॉर्मवरती. आणि आज सकाळपासून मी ना 2 व्हिडिओ केले तर त्यामध्ये सगळ्यांना हरितालिकेच्या शुभेच्छा पण दिल्या. खूप हॅपीली मी आज व्हिडिओ बनवले आणि सकाळपासून मी खूप हॅपी होते, खूप म्हणजे खूप हॅपी म्हणजे राहण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या डोक्यातच नव्हतं की म्हणजे असं पेमेंटचं वगैरे काही डोक्यात नव्हतं, होईल तेव्हा होईल म्हणून मी असंच हे केलेलं. पण बरोबर आजच्या दिवशी पेमेंट माझं अकाउंटवरती जमा झाले. आनंद पण तेवढाच वाटतोय आणि दुःख पण तेवढंच वाटतंय. थोडासा मी व्हिडिओ बंद केला कारण खूप भावूक व्हायला झालं त्यामुळं. आणि छान असं ना आज पेमेंट आले आणि डोक्यातच नव्हतं माझ्या की म्हणजे पेमेंटचं मी आता 4-5 दिवस झालं विचारच सोडून दिलता, कधी जमा व्हायचं त्यावेळी होऊ दे. आणि आता दुसऱ्या पेमेंटचं चालू झालंय आता डॉलर जमा व्हायला आणि पहिलं पेमेंट तर छान असं जमा झालंय. मी खूप समाधानी आहे कारण मी माझ्या परीनं जे प्रयत्न केले, मला मिस्टरांनी खूप सपोर्ट केला, खूप सपोर्ट केला आणि म्हणजे तू करू शकतेस कर, तुला चांगलं वाटतंय, तुला आवडते, तुला इंटरेस्ट आहे, तुला जमतंय करायला, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बघितलेल्या. आणि खरंच खूप म्हणजे वाईट पण वाटतंय कारण आत्ता ते नाही आहेत हे सगळं बघायला. मी हे जे ना यूट्यूबचं अचिव्हमेंट केलं ते बघायला ते नाही आहेत, ह्या गोष्टीचं मला खूप वाईट वाटते.
आणि योगायोग बघा म्हणजे कसा असतोय. आता पेमेंटचा मला मेल तर काय आलाच नाही, पण जे ॲडसेन्समध्ये वगैरे दिसतं ना, तर त्यानुसार मला एक महिना झालं ते समजलेलं, पण कधी जमा होईल वगैरे हे असं काय त्यांनी जो टार्गेट दिलेला त्या ह्याच्यामध्येच जमा झाले. आज किती तारीख आहे म्हणजे हे बोलताना लक्षात पण नाही आज तारीख किती आहे, 26 तारीख. तर आज बरोबर म्हणजे ना 21 ते 26 तारखेच्या दरम्यान जमा होईल हे असं होतं. बरोबर 26 तारखेला जमा झाले आणि मी 8 दिवस झाले म्हणजे पेमेंटचा विषयच डोक्यातनं काढलेला, कधी जमा होईल तेव्हा लक्षात येईल. आणि एका मैत्रिणीला पण मी विचारलेलं, त्यांचं पेमेंट आलेलं, तर त्यांनी सांगितलं की बँकेमध्ये एकदा जाऊन या. आणि मी असा विचार केला की बघूया जाऊ देत एक 8-15 दिवस, मग जर नाही चालत तर मग बँकेमध्ये जाऊन येऊया. पण तशी काही गरजच लागली नाही. बरोबर 26 तारखेला पेमेंट माझं डन झालंय. आणि ह्या सगळ्या जर्नीमध्ये मला खरोखर सपोर्ट माझ्या मिस्टरांनी जर केला नसता तर मी ह्या प्लॅटफॉर्मवर नसते. आणि आज मला माझा स्वतःचा एक इन्कम जनरेट करण्यासाठी जो काही सपोर्ट किंवा एक मॉरल सपोर्ट असणं खूप गरजेचं असतं बघा, तर तो सपोर्ट मला मिळाला आणि एक माझा छान असा इन्कम जनरेट व्हायला सुरुवात झाली आहे. आता इथून पुढं होईल, म्हणजे मी जसे प्रयत्न करीन त्या हिशोबाने ते सगळं होत जाईल. चला, खूप भावनिक व्हायला झालं, थोडंसं फ्रेश बोलूया असं वाटलं. थोडा वेळ मी ना स्टॉप केला व्हिडिओ आणि त्यानंतर मग परत चालू केलाय. तुमच्यापैकी मला पाहणाऱ्या कोणी मैत्रिणी असतील किंवा जे कोणी यूट्यूबवरचे व्ह्युअर्स असतील, तर त्यापैकी जर कुणाचा चॅनल असेल आणि जर तुम्ही डिमोटिवेट होत असाल तर तुम्ही हा माझा आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर नक्कीच पॉझिटिव्ह दृष्टीने तुम्ही विचार कराल, अशी म्हणजे हा मेसेज मी देऊ शकते ह्यातनं. मी जर ह्या प्लॅटफॉर्मवरती एक असा प्लॅटफॉर्म की तो जो सगळ्या जगाशी कनेक्ट आहे, फक्त माझ्या घरापुरता किंवा माझ्या गावापुरता नाही आहे, तर पूर्ण जगाशी कनेक्ट आहे. मी जर व्हिडिओ आज अपलोड केला तर तो जगामध्ये कुठंही व्हिडिओ तो बघितला जाऊ शकतो. माहीत नाही माझी जर्नी चालू झाली आहे आणि ती कुठून कुठंपर्यंत जाणार आहे हे मला पण माहीत नाही आहे, कारण आता छान असे व्हिडिओ व्हायरल व्हायला लागलेत, व्ह्यूज यायला लागलेत आणि नवीन नवीन व्ह्युअर्स किंवा नवीन नवीन सबस्क्रायबर्स जोडले जायला लागलेले आहेत. ज्या दिवशी एखादा व्हिडिओ व्हायरल होईल माझा, अगोदर तर खूप झालेत, पण इथून पुढं जेव्हा व्हिडिओ व्हायरल व्हायला लागतील तेव्हाची जर्नी तर मला मोजता पण येणार नाही. इतका मी नक्कीच विश्वास देऊ शकते, कारण ॲडसेन्स येणं, पिन येणं आणि तिथून माझा पेमेंटचा टप्पा पार होईपर्यंत आज मी ठामपणे तुम्हाला सांगू शकते बरं का, की तुम्ही जर काम केलं, अगदी निसंकोचपणे काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं तर यामध्ये यश हे नक्की मिळू शकतंय. फक्त तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करा. मला खूप खूप सगळे म्हणजे ना प्रॉब्लेम यायचे, खूप म्हणजे संकटांना तोंड देत मी आजचा टप्पा पार केलाय आणि खूप अवघड टप्पा होता हा. दिसायला जरी किती सोपा किंवा साधा असला तरी हा साधा सोपा टप्पा अजिबात नाही आहे किंवा साधा सोपा यूट्यूबचा प्रवास अजिबात नाही आहे. तर यामध्ये खूप खडतर असा प्रवास मी केला आहे. बऱ्याच गोष्टी झाल्यात ज्या की मी माझ्या चॅनलवर कधीही नाही शेअर केलेल्या. तुम्हाला फक्त माझे हे व्हिडिओज बघितल्यानंतर वाटत असेल की यांची लाईफ किती सेटल आहे वगैरे असं, पण तसं बिलकुल नसतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खाचखळगे असतात, खूप खाचखळगे असतात आणि त्यामधनं पार करत करत मी आजचा हा पेमेंटचा टप्पासुद्धा पार केला आहे. एक मला इतका आत्मविश्वास आला आहे की मी आता इथून पुढं जे व्हिडिओ करणार आहे ते खूप छान पद्धतीनं मला माझे 100% देऊन मी करणार आहे, एवढं मात्र नक्की आहे. कारण माझा छान असा इन्कम सोर्स तयार झाला आहे, त्यासाठी माझ्या मिस्टरांनी खूप मला सपोर्ट केला आहे आणि ती माझी पॉझिटिव्ह एनर्जी माझ्यासोबत कायम माझ्या शेवटपर्यंत असणार आहे. आणि आज छान असं हरतालिकेच्या दिवशी माझं पेमेंट जमा झालंय, हा सुद्धा काहीतरी एक दैवी संकेत म्हणूया किंवा एक कुठंतरी ना अतूट नातं जे असतं ना तर ते असणार आहे. त्याशिवाय आजच्या दिवशीच कसं काय पेमेंट जमा झालं. आणि मी मगाशी खूप म्हणजे असं ना रडले. ज्यावेळी ना मी हे सगळं बघितलं, मेल वगैरे आले, मेल नाही मेसेज वगैरे आलेला बघितलं ना, खूप वाईट वाटलं मला. पण त्यातनं पण मी सावरून माझे व्हिडिओ वगैरे करणार आहे, मला ज्या पद्धतीनं जमतील फ्लुएंटली. मला ना आनंदी राहायला खूप आवडतं. आत्ता जरी मी रडत वगैरे असले तरी पण मी सकाळचे दोन जे व्हिडिओ केलेत, खूप दुःख होत होतं, तर सगळं होत होतं. मी सकाळच्या व्हिडिओमध्ये मेन्शन पण केले की मला रात्रभर झोप पण लागली नव्हती, पण मी तरीसुद्धा तेवढ्याच एनर्जीनं मी सकाळचे दोन व्हिडिओ बनवलेत. ह्या साडीमधलेच आहेत. आणि मी हा मेसेज आल्यानंतर असा विचार आला की आपण म्हणजे 3 व्हिडिओ होत आहेत कशाला असं पण वाटलं क्षणभर, पण नाही म्हटलं हा आत्ताचा क्षण जगणं महत्त्वाचं आहे. आत्ताचा क्षण, आत्ता जे पेमेंट आल्यानंतर मी मेसेज वगैरे बघितले, ते मेसेज बघितल्यानंतर ज्या माझ्या भावना आहेत त्या मी नंतर नाही एक्सप्रेस करू शकले असते, म्हणून मी लगेचच व्हिडिओ बनवायला घेतला. 10 मिनटं थोडंसं विचार केला, वाईट वाटलं थोडंसं, आणि त्यानंतर मग म्हटलं नाही चला आपल्या यूट्यूब फॅमिलीबरोबर आपण ह्या गोष्टी शेअर करायच्या. ह्यामधनं ना मी एकच सांगायची इच्छा आहे माझी, जर तुमच्या घरातल्या कोण आई असू दे, बहीण असू दे, किंवा माझी मुलं तर मला अजिबात म्हणत नाहीत की आई तू व्हिडिओ बनवू नको वगैरे, अजिबात म्हणत नाहीत. कारण त्यांना माहीत आहे की आपल्या वडिलांचं म्हणजे त्यांना आईला सपोर्ट होता, त्यामुळे ते मला कधीही दोघं म्हणत नाहीत की तू कशाला व्हिडिओ बनवतेस वगैरे, अजिबात म्हणत नाहीत. त्यांना जर व्हिडिओमध्ये कधी यायचं असेल तर येतात, नाही यायचं असेल तर नाही, पण तुझं तू करतेस, तुझं तू त्यामध्ये आनंद घेतेस, एन्जॉय करतेस, तुला स्वयंपाक करायला आवडतो, व्हिडिओ करायला आवडतं, तर तू नक्कीच कर. कधीच त्यांनी मला म्हणजे दोघांनी पण असं नाही म्हटलं की तू कशाला बनवायला लागल्यास, कशाला पाहिजे, हा प्लॅटफॉर्म एवढा मोठा आहे, एवढा म्हणजे असं जगभरामध्ये व्हिडिओ जातात, तू कशाला करतेस असं तसं, कधीच नाही, कधीच नाही. आणि त्या सगळ्यामध्ये सुद्धा मला त्या दोघांनी पण साथ दिली, माझ्या घरच्या सगळ्या लोकांनी साथ दिली, तर त्यामुळेच मी आज इथपर्यंत आहे. आणि तुम्ही सगळे तर आहातच. तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहिले नसते तर हे यश माझ्यापर्यंत यायला कारणीभूत तर तुम्ही सगळेजण आहात. तर सगळ्यांचे आभार, सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद आणि असाच सपोर्ट करा. तुमच्या घरामध्ये तुमचे कोणी म्हणजे जरी असतील ना लेडीज, असं काही करू इच्छित असतील किंवा त्या प्लॅटफॉर्मवरती ह्या असतील यूट्यूबच्या, तर तुम्ही त्यांना मदत करा. अगदी जर नाहीच मदत जरी करायची झाली ना, तुम्ही मॉरल सपोर्ट तर नक्कीच द्या. मला काय अशी फार मदत कोण करते वगैरे असं काही नाही आहे, पण मॉरल सपोर्ट, तू कर, तुला जमते, म्हणजे हे होतं. त्यामुळं मी ठामपणे मी करू शकत होते. आणि मी वाट बघितली ह्या यशाची, मी वाट बघितली मला कसं जमतंय, मी वाट बघितली माझे व्हिडिओ कधी व्हायरल जातील. पेशन्स खूप इम्पॉर्टंट आहेत, पेशन्स असल्याशिवाय अशा प्लॅटफॉर्मवर कुणीच टिकू शकत नाही, हे मी नक्की सांगू शकते. तर माझ्या जर्नीचे जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर माझा यूट्यूबचा खडतर प्रवास ही मी जर्नी मला वाटते 3 काय 4 पार्टमध्ये मी शेअर केलेली आहे, तर ती तुम्ही जर्नी पण बघू शकताय. आणि लय भारी वाटते, अमेरिकेमधनं जो प्लॅटफॉर्म चालू झाला आहे त्या प्लॅटफॉर्मवरती मी दुसरी कुठलीही नोकरी न करता किंवा मी एक साधी गृहिणी, काही काळाच्या अगोदर मी या प्लॅटफॉर्मवरती आले आणि यामध्ये मी यशस्वी झाले. तो पैसा मी खेचण्यामध्ये यशस्वी झाले. मला माझा एक रुपया कमवायचा होता. तुम्ही माझे मागं जाऊन जर व्हिडिओ बघितले ना, मला माझा स्वतः कमवलेला एक रुपया कमवायचा होता. तर मी आता ठामपणे सांगू शकते की मी डॉलरमध्ये पैसे, म्हणजे पहिलं पेमेंट तर मी डॉलरमध्ये घेतले. इथून पुढचं पण सगळं जे काय असेल पेमेंट जे काय होतील, आता दुसऱ्या पेमेंटचं पण माझं चालू झालं डॉलर जमा व्हायला, तर ते पेमेंटसुद्धा माझे जमा होतील. मी जसे प्रयत्न करणार आहे, मी जसं काम करणार आहे त्या पद्धतीनं. आता थोडंसं हलकं वाटते. मगाशी खूप मला भावूक व्हायला झालं, कारण गोष्टीच तशा होत्या. आणि आजचा दिवस खरंच खूप छान आहे. मी सुद्धा छान अशी हरितालिका आहे म्हणून छान अशी हिरव्या कलरची साडी घातलेली आहे, कारण आज ठरवलेलं मी पूजा वगैरे काही करत नाही, पण उपवास केलाय मी सकाळपासून. आता ते मागचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील तर मी सांगितले. तर सगळ्यांना मनापासून खरंच thank you आणि धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या सगळ्यांचा. आणि परत परत एकदा मी thank you thank you thank you म्हणेन, कारण तुम्ही नसता तर मी नसते, एवढं मात्र खरं आहे. आणि माझ्या घरच्या सगळ्या लोकांचे सुद्धा आभार, कारण त्यांनी मला साथ दिली. माझे जे फ्रेंड सर्कल आहे त्यांनी मला साथ दिली. सगळ्यांचेच माझ्या अवतीभोवती जे काही आहेत लोक, नातेवाईक असू देत, फ्रेंड सर्कलमधले असू देत, सगळे, माझी मुलं, माझे मिस्टर, ह्या सगळ्यांना खरंच खूप धन्यवाद. ह्या सगळ्यांमुळेच मी इथंपर्यंत येऊ शकले. तर व्हिडिओ आता थांबवते मी इथं, कारण मी परत परत तेच तेच बोलायला लागले असं मला वाटायला लागले. किती मोठा व्हिडिओ झाला आहे हे पण नाही आहे इथं लक्षात येईना, कारण व्हिडिओ असा तुटक तुटक झाला आहे, मी मध्ये मध्ये थांबवत थांबवत बनवलाय. भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. उद्या गणपती बाप्पा आहे, गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे सकाळी सकाळीच, आणि त्याची तयारी आता मला सुजित अजून आलेला नाही आहे, तर तो आल्यानंतर ते तयारी करायची आहे सगळी. आणि इथून पुढचे जे काय असतील ते व्हिडिओ पण मी नक्कीच शेअर करेन तुमच्याबरोबर. तर चला, सगळ्यांना नमस्कार.